श्री स्वामी समर्थ दोस्तो, तर आज मी घेऊन आलेली आहे उपवासाचे पराठे, जे खूप छान आणि टेस्टी आहे आणि अगदी तुमच्या मनासारखे. तुम्ही इथं लाटायची गरज नाही, कणिक भिजायची गरज नाही, फक्त एक बॅटर तयार करायचं आणि आपल्याला पाहिजे तसं पराठे बनवू शकता. तुम्हाला मी दोन प्रकारचे करून दाखवणार आहे, जे तुम्हाला अगदी आवडतील आणि एकदम टेस्टी येतील. इथं काही करायची गरज नाही आहे, बस तुम्हाला एक बॅटर तयार करायचे आणि तुमचे पराठे तयार आहेत. खूप सोपे आणि सरळ पद्धतीने अगदी खूप काही सेकंदात तुम्ही बनवून तयार करू शकता. तर त्याच्यासाठी इथं मी घेतलेलं आहे, इथं एक बोल घेतलं आहे. याच्यात मी आता भगरचं साबुदाणा आणि भगर जे असतं त्याचे पीठ घेते. हे मी 3-4 चम्मच घेतले, मोठा चम्मच आहे माझा. आणि त्यानंतर दुसरं पीठ पण मी तेवढंच घेईल. ॲक्च्युली असलमध्ये काय आहे माझं साबुदाणा आणि भगरचं पीठ दोघं वेगवेगळे दळून ठेवलेले आहेत मी. पण मग त्यानंतर मग थोडंसं उरलं तर ते मी टाकून घेतलं. पण मग ते आपण सहसमानमध्ये चम्मचनुसार घेऊ शकतो. इथं मी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते पण 3-4 चम्मच घेतलेले जे ते पण 3-4 चम्मच घेतलेले आहे. त्याच्यानंतर मग इथं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग इथं मी थोडंसं हे आता मिक्स करून घ्यायचं. वाटलं तर तुम्ही इथं दही पण टाकू शकता, पण मी दही नसल्या माझ्याजवळ दही नाही आहे म्हणून मी दही नाही टाकत आहे आज. आणि नंतर मग हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून एक चांगलं बॅटर तयार करून घ्यायचं. जसं आपण म्हणजे थोडंसं घट्ट घ्यायचं, इथं जास्त पातळ घ्यायचं नाही आहे. अगदी जसं आपण इडलीला नाही, इडलीचं तर जास्त पातळ असतं, त्याच्यापेक्षा थोडंसं हे करायचं, ज्याच्याकडून आपल्याला ते टाकायला सोपं जाईल, जास्त हे नाही करायचं. हे बघ, मी दाखवते तुम्हाला, त्यानुसार थोडंसं हे करायचं. हे बघा, आता इथं पाहिजे तर तुम्ही हिरवी मिरची वगैरे पण टाकू शकता. मी पण टाकेल, पण मग मी आधी नाही हे तयार करून घेते, नंतर मग मी हिरवी मिरची वगैरे टाकणार आहे. तर त्यानंतर मग मी इथं 5 ते 5-10 मिनटं मी इथं हे झाकून ठेवलं होतं. त्यानंतर मग मी इथं मी आता हे हिरवी मिरचीचं पेस्ट ते काय केले, मिक्सरमधून काढून घेतलं आणि ते टाकते. आता तिखट तुम्हाला किती पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. इथं मी तरी 3-4 मिरच्या घेतल्या होत्या आणि ते बारीक करून घेतल्या. हे बघा आपलं बघू शकता, साबुदाणे सगळं पाणी हे करून घेतलेलं आहे. आता इथं थोडंसं पाणी टाकेल, मी जास्त नाही टाकणार आहे. थोडंसं नॉर्मल टाकेल, कारण की आपण जास्त हे नाही करायचं. थोडंसं याच्यासारखं राहू द्यायचं, जसं आपल्याला टाकायला सोपं पडेल ह्या हिशोबाने आपल्याला ते पीठ ठेवायचं. हे बघा इथं त्यानंतर मग हे मस्त आता मिक्स करून घ्यायचं. हिरवी मिरची टाकली आहे आपण त्यानं त्या आता तर ते ती हिरवी मिरची पण सगळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर मग त्याच्यात आपण बाकीचं साहित्य टाकलं. हे बघा मस्तपैकी. आता तुम्ही उपवास चालू असता आपले नेहमी वर्षभर किती उपवास असतात, त्याच्यासाठी तुम्ही साबुदाणा आणि भगर दळून ठेवत जायची की ते ते प्रमाण आता सहसामानमध्ये घ्यायचं. अगर तुम्ही साबुदाणा अगर अर्धा किलो घेतला तर अर्धाच किलो भगर घ्यायची आणि ते चांगले बारीक चक्कीवर या मिक्सरमध्ये तुम्ही दळू शकता. मिक्सरमध्ये दळायच्या आधी ना थोडीशी भाजून घ्यायची, त्याच्याने बारीक पेस्ट होते. आता त्यानंतर मग मी आता इकडं हे आपलं बरोबर डो तयार आहे. जास्त हे पण नाही घेतली तर मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्यावर थोडंसं तेल लावेल. हे बघ, तेलच्या ऐवजी तुम्ही तूप या बटर बी वापरू शकता तुमच्या आवडीनुसार, पण मी इथं तेलच वापरते. आता ते तेल चांगलं गरम झालं का त्यानंतर मग इथं थोडंसं आपण चम्मचमध्ये बॅटर घेऊया आणि ते चांगलं असं पराठ्याचा आकार देऊन थोडंसं हे हे बारीक करून घ्यायचं. मस्तपैकी पराठ्याचा आकार द्यायचा आणि ते मस्तपैकी असं हे तयार करून घ्यायचं. पराठ्याचा आकार ते करून घ्यायचा आणि मस्तपैकी असं पसरून घ्यायचं आहे. आणि खूप अगर ते काठे हे होत असतील ना तर ते तुम्ही चम्मचने हाताने बी केलं तरी हाताने थोडंसं पाणी लावायचं आणि हाताने तुम्ही करू शकता. नंतर मग हे थोड्या वेळ झाकू दिलं आणि मॅडम गॅसवर होऊ दिली एक साईड. नंतर मग एक साईड झाल्यानंतर मग आपण मग दुसरी साईडला हे पलटून देऊ.
अगदी सोपे आहे ते पराठे बनवणं, खूप कठीण नाही आहे. लाटायची गरज नाही, काहीच नाही. तुम्ही फक्त एक बॅटर तयार करा, तव्यावर टाका आणि 5 मिनटं आपला बॅटर पराठा तयार आहे. आता हे बघा, हे किती छान कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता आणि खाली लागलं पण नाही. बघा, किती छान गोल्डन कलर आलेला आहे. आता हे असंच होऊ द्यायचं मस्तपैकी. आणि माझ्याकडनं एक चूक झाली, माझ्याकडनं गॅस फुल होऊन गेला. त्याच्यानंतर त्यामुळे ना एक साईड माझी जळून गेली, जास्त अशी थोडीशी काळपटून गेली होती. पण मग काही हरकत नाही, आपण आता मी आता मॅडम गॅसवर ठेवून सगळे पराठे तयार करेल. आता हे बघा, या पद्धतीने मी ना मस्तपैकी होऊ देईल आणि मस्तपैकी हे बघा, मी अजून थोडं 5 मिनटं ठेवलं आणि त्यानंतर मग ते आपण अगर शिजलं नसेल तर तुम्ही ठेवू शकता. पण मग मला नाही वाटत झाकणची गरज आली, पण मग मी ठेवून दिले ते. बघा, हे मस्तपैकी कलर आलेला आहे आणि तो पराठा मी आता काढून घेईल आणि नंतर मग परत एक पराठा तुम्हाला करून दाखवले. अगदी खूप टेस्ट आला, टेस्टी आला, खूप सुंदर पराठे झाले होते. खूप छान पराठे झाले माझं तर. आणि एक पराठा खाल्ला तरी माझं पोट भरून गेलं त्याच्यावर. मस्तपैकी झाले. आमच्या घरात पण सगळ्यांना आवडले ते पराठे. आता हे बघा, मस्तपैकी आपला हा पराठा तयार आहे. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे. असा गोल्डन कलर येऊ द्यायचा मस्तपैकी. पराठा तुम्ही दहीबरोबर या शेंगदाण्याची चटणीबरोबर खाऊ शकता. छान टेस्ट लागतो. त्यानंतर मग मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. थोडंसं नॉर्मल तेल टाकायचं आणि त्यानंतर मग आप चम्मचच्या मदतीने तुम्ही तो टाकू शकता आणि चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित पसरून घ्यायचा तो. अगर तुम्हाला वाटत असेल चम्मचने नाही जमत आहे, तर तुम्ही हाताचा पण वापर करू शकता. हाताला थोडंसं तेल लावायचं, पाणी लावायचं आणि हाताने पसरवायचं. पण मला नाही वाटत गरज येईल तुम्हाला. चम्मचने छान होऊन जातं ते, खूप सुंदर येतात पराठे. आणि त्यानंतर मग इथं हे बघा, मस्तपैकी झालेलं आहे. तर हे बघा, इथं मी आता झाकण लावून दिलं आणि मस्तपैकी होऊ दिलं. हे बघा, मस्तपैकी झाला की नाही आपला, म्हणजे जास्त वेळ लागत नाही पराठा व्हायला, लगेच तयार होऊन जातो. आणि आता गॅस गरम, तवा गरम झालेला आहे ना, आता इतके पटापट होतील की तुम्ही विचारू नका. तुम्ही इकडे खायला बसले तरी चालेल मग, इतके पटापट होतात. त्यानंतर मी तो पराठा दुसऱ्या गॅसवर शिफ्ट हे केला, दुसऱ्या गॅसवर ठेवला. आणि आता मी ना या जी माझी कढई आहे छोटीशी, त्या माझी तडक्याची ही आहे तडका पॅन आहे, त्याच्यावर मी तुम्हाला एक छोटासा पराठा करून दाखवते, जो कढाई छोटीशी याच्यात पण तयार होऊ शकतो आणि आपला पराठा नाही सांगता येणार, आपला डोनट तयार होतो. डोनट नाही, बगर तयार होतो. खूप सुंदर लागतो हा बगर बी. खूप म्हणजे हे बघा, आता मी अर्धं टाकलं ना, याच्यावरती तुम्ही याची चटणी टाकली, भाजी टाकली, बटाट्याची भाजी आणि वरून पुन्हा बॅटर टाकलं, तर अगदी खूप सुंदर लागतंय. बघा, मी आता इथं झाकण झाकून दिलं. अगदी खूप सुंदर झालं होतं. म्हणजे ना ते तव्यापेक्षा मला ना याचं जास्त आवडलं. मस्तपैकी शिजलं बी ते व्यवस्थित आणि खूप छान झालेलं आहे हे बघा. अगदी सोप्या पद्धतीने निघालं पण ते आणि अगदी म्हणजे मला गॅरंटी नव्हती ते मध्ये शिजेल या, पण खूप सुंदर झालं ते आणि अगदी असं फुगून आलं ते मस्तपैकी. जसं माझ्या मी सांगते पुरीसारखं फुगून आलं होतं ते. खूप सुंदर झालं होतं. मला तर ना ते तव्यापेक्षा इथं मी नुसता एक टाय घेतला होता. म्हटलं येतं का? चांगलं जमतं का ते? म्हटलं एक टाय घेऊ आणि तुम्हालाही तो माझा टाय तुम्हाला मी दाखवू म्हणून मी तुम्हाला हा एक व्हिडिओ बनवला होता. पण खूप सुंदर झालं होतं. अगदी म्हणजे मी सांगू नाही शकत तुम्हाला, खूप सुंदर झालेलं होतं. आणि मेन म्हणजे कशी मध्ये पण ते शिजलं. मला थोडीशी गॅरंटी कमी होती की मध्ये शिजतं का नाही शिजतं, याची थोडीसा डाऊट होता. पण नाही, मस्तपैकी शिजून गेलेलं आहे अगदी. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान कलर पण आलेला आहे. तुम्हाला मी दाखवते. तुम्हाला परत एकदा एक करून दाखवते. थोडंसं तेल लावायचं आणि जे बॅटर आहे ते टाकायचं. खूप सुंदर म्हणजे ना मला अपेक्षा नव्हती की एवढं छान होईल. म्हणजे ते बगरसारखं असं फुगून आलं ते. खूप सुंदर आलं होतं आणि ते मी थोडंसं झाकून दिलं. झाकल्यानंतर मग थोडंसं ते शिजू दिलं मस्तपैकी आणि नंतर झाकण काढून मग ते अशाच पद्धतीने मी सगळे बनवून घेतले आणि चला मग हे बघा, खूप सुंदर झालेले होते माझे. हे बघा, हे मी तव्यावर जे बनवलं होतं ते मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, खूप छान टेस्ट नाही बघा, टेस्टर बघू शकता तुम्ही किती छान आलेले आणि अगदी शिजलं पण. आणि हे जे मी याच्यात बनवलं होतं पॅनमध्ये, तडका पॅनमध्ये, ते पण छान झालेलं आहे बघा. आतमध्ये पण शिजलं आहे ते. अगदी खूप सुंदर झालं होतं आणि खायला तर मस्तपैकी. मी त्याला दहीबरोबर खाल्लं म्हणून इतकं छान लागलं. तुम्ही दहीबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर, कशाबरोबर बी हे तुम्ही खाऊ शकता. तर माझी ही पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.